Hi everyone, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तुम्ही नोटीस केलंच असेल की बरेच दिवस झाले, जवळजवळ पाच सहा दिवस झाले आपला मोठा लाँग व्हिडिओ काय आलाच नाही आणि शॉर्ट पण मी आता चार पाच दिवस शूट पण नाही केला आणि एडिट पण नाही केला आणि अपलोड पण नाही केलं. कारण कसं म्हणजे एकदा लिंक तुटली ना की म्हणजे राहून जातं कुठलंही काम. बघा तुम्ही, म्हणजे सवय एकदा मोडली ना, जरी एक दिवस जरी मध्ये गॅप पडला की लगेच आपल्याला आलस येऊन जातं. कुठलंही काम तुम्ही बघा, तसंच माझं झालेलं. शूट पण काही झालं नाही आणि त्याच्यात मी दोन तीन दिवस माझ्या माहेरी गेली, त्याच्यामुळे मग मी काही तिकडे पण शूट असं केलंच नाही, म्हणून मग आपले व्हिडिओ काय अपलोड मला करता आले नाही. तर बघा इथे सकाळची वेळ आहे आणि माझं मुलांचं टिफिन बनवायची तयारी चालू होती. काव्याचं पण म्हणणं होतं की मम्मा आज चपाती भाजी काय देऊ नको, म्हणजे भाकरी चपाती काय घावणे मी नेहमी देते ना ते काय देऊ नको, आज जरा काहीतरी नवीन आणि पोट पण भरेल असं आणि हेल्दी असं, म्हणजे काहीतरी नवीनच बघ तू. तर मी असेच आपल्या यूट्यूबवरच सर्च केलेलं, तर म्हणजे रव्यापासून हे रव्यापासून बनवली ही रेसिपी. होतं घरात पण अवेलेबल, मग म्हटलं बघू करून एकदा कसं म्हणजे जमलं तर मग नेक्स्ट टाईम कधी पण मुलांना जर तेच तेच खाऊन कंटाळा येत असेल तर मग हेच बनवू आपण. तर बघा इथे मी तुमच्यासोबत एक रेसिपीच शेअर करते मुलांना टिफिनसाठी बनवण्यासाठी. तर बघाच तुम्ही इथे ना रवा व्यवस्थित निवडून घेतला मी आणि त्यानंतर कढईत तेल गरम करून करून झाल्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्त्याची चांगली फोडणी दिली. त्याच्यात बारीक कट करून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त तिखट नसतील त्याच मिरच्या घेतलेल्या मी, कारण मुलांसाठी पाहिजे होते ना हे, त्याच्यामुळे. तर मग त्या पण चांगल्या तडतडू दिल्या आणि कोथिंबीर पण मी त्याच्यातच टाकून घेतली. बघा तुम्ही आता बघतच असाल जसं पण व्हिडिओमध्ये. करायला पण एकदम सोपी आहे आणि इतका पण काही वेळ नाही लागत. पण बघाच तुम्ही, म्हणजे माझ्याकडून एक चुकी झालेली ना ती तुम्ही करू नका, म्हणजे ही तुमची रेसिपी एकदम परफेक्ट होईल. म्हणजे तुम्ही कंटिन्यू करा हा व्हिडिओ, तुम्हाला समजेलच. आणि म्हणजे मस्त छान आहे ही रेसिपी, मुलांना पण आवडेलच तुमच्या, जसे की माझ्या मुलांना पण आवडली. तर बघा इथे जियांश झोपेतून आलेला, तो म्हणजे त्याची लवकर शाळा नसते ना, त्याच्यामुळे मग मी त्याला काही लवकर उठवत नाही. काव्याची थोडी लवकर असते, मग ती उठून तिचं आवरून घेते ती या वेळेला. तर मग इकडे बघा झोपून उठल्यानंतर थोडंसं तरी त्याला एक दोन मिनटं तरी घ्यायला लागतं लाडात त्याच्या, तेव्हा मग तो म्हणजे फ्री असतो. नाही तर मग सारखी चिडचिड चालूच असते. आणि मुलांची बोलल्यानंतर झोपेतून उठल्या उठल्या जर चिडचिड चालू असली ना का मग दिवसभर कायम तेच असो. तर बघा येते मग मुलांचं राहू द्या बाजूला, इकडे माझी मग मी त्याच्यात आहे ना एक दीड ग्लास पाणी टाकलेला आणि चवीप्रमाणे मीठ टाकला. फक्त मी पाणी ना तो दीड ग्लास ग्लास न टाकता एकच ग्लास टाकायला हवा होता, थोडा जास्त. आणि मी पहिल्यांदाच ही रेसिपी बनवलेली आहे, त्याच्यामुळं इतकी काय फेल नाही गेली, म्हणजे त्यातल्या त्यात बरोबर होती, पण थोडा पाणी कमी असताना तर अजून एकदम परफेक्ट बोलतात ना तशी झाली असती ही रेसिपी. असो. तर बघा तुम्ही जर कधी कराल ना तेव्हा म्हणजे मी टाक एक वाटी दीड वाटी मला तर वाटतं हा मैदा होता आणि एक ग्लास दीड ग्लास पाणी टाकलेला मी, त्याच्या बदली एक ग्लास पाणी टाकायला हवा होता. असो, तर बघा इथे मी जे पाणी टाकलेलं ना ते चांगलं असं उकळवून घेतलं आणि जो रवा निवडून ठेवलेला ना तो त्याच्यात टाकून असा व्यवस्थित परतवून घेतला. जणू काही म्हणजे हा उपमाच बोला ना तुम्ही, हळद मी नेहमी उपम्यामध्ये हळद टाकते, म्हणजे कांदा वगैरे न टाकता ते म्हणजे वास तर तसाच होत होता जरा जरा उपम्यासारखा. जिरं, मोहरी, करीपत्ता, मिरची, कोथिंबीर वगैरे सर्व टाकलेलं त्याच्यामुळे. तर बघा व्यवस्थित असं ते झालं. थोडंसं असं पातळसर वाटतं बघा तुम्हाला. तर मी झाकण देऊन चांगली वाफ येऊ दिली एक दोन आणि मग त्याच्यामुळे झालेलं जसं मला करता येईल ना तर म्हणजे ते म्हणजे मला काय बाईट्स बनवायचे होते याचे. आणि जी मी व्हिडिओ बनवलेली ना, बघितलेली ना त्या ताईंची ही रेसिपी, त्यांनी अशी मेंदूवडे टाईप सेप शेप बनवलेला त्याचा, पण मला ते काही बनवता आलं नाही, कारण कसं पीठ थोडासा नरम झालेला आणि जर मग मी जर बन म्हणजे बनवता येत होते पण जर तेलात फ्राय करायचे होते ना मला हे, मग ते पूर्ण असे तेलात पसरला असता हा रवा, त्याच्यामुळे मग मी राऊंड शेपच दिलेला. तर बघा इथे जो मी म्हणजे रवा होता ना आपला तो पूर्ण ताटामध्ये काढून घेतला. इथं थंड व्हायला म्हणजे ज्याचे मला राऊंड शेपमध्ये बनवायचा होता ना त्यासाठी मग मी हे थोडं ताटात काढून म्हणजे थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं, कारण मग ते मल थोडंसं आपण कसं पीठ मलतो जरा जरा तसं मलून मला व्यवस्थित असं म्हणजे करता येईल असं तोपर्यंत तितका थंड होऊ दिलेलं मी. तर बघा इथे मग काव्या पण काव्याचा आवरून आलेली, म्हणजे आंघोळी तिचं कपडे वगैरे ती म्हणजे पावडर गंध वगैरे सर्व तिचा ती करते आणि फक्त केसच विंचरायचे असतात. तिला तिचे काही केस विंचरता येत नाही, मग ती फक्त केस ठेवते बाजूला. आणि त्यानंतर मग आलेली माझ्या जोडीला, म्हणजे तिला तुम्ही आता म्हणजे काही व्हिडिओजमध्ये तुम्ही नोटीस केलंच असेल की काहीही नवीन असलं ना की काव्या कधी पण ओट्यावरच येऊन बसते, म्हणजे तिला आवड आहे अशी, म्हणजे काही मॅगी जरी बनवायची असली ना तरी पण तिला हौस म्हणजे अशी असते की मग बघायचं असं तिला सगळं असं मी काय काय करतं. आणि मग ती तशी हळूहळू ट्राय करते, हे नाही कधी ट्राय करणार ती जास्त करून लवकर. मग मॅगी वगैरे ती असे बनवते कधी कधी, मॅगी चहा येते तिला बनवता. तर बघा इथे मग मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे एकीकडं आणि दुसरीकडं मला मी बनवायला घेतलेलं. बघा मी अगोदर आहे ना मध्ये स्किप केला हा व्हिडिओ, मेंदूवडा टाईप मी शेप बनवलेला इथं करत होते, पण काय ते मला जमत नव्हतं, कारण हे पीठ थोडंसं नरम होतं ना त्याच्यामुळं मग मी आपला राऊंड शेप देऊनच केलेले हे बाईट्स. आणि म्हणजे एकदम मस्त वाटतं, तुम्ही लास्टपर्यंत बघाच हा व्हिडिओ, एकदम म्हणजे मस्त वाटत होते. आणि काव्याला जियांशला दोघांना पण हे आवडलं आणि मी पण खाल्लेले थोडेसे आणि मस्त वाटत होते. बघाच तुम्ही रोज रोज तेच तेच चपाती भाजी वगैरे देण्यापेक्षा. आणि मला तर वाटतं या दिवशी त्यांची लवकरच शाळा सुटायची होती असं मला वाटतं, म्हणजे त्यातल्या त्यात पण म्हणून म्हटलं राहू द्या काहीतरी असंच थोडासा स्नॅक्स सारखा काहीतरी होईल मुलांना. तर मग इथे व्यवस्थित असं गोल गोल <clears throat> आकाराचे बनवून घेतले मी आणि तेल गरम झाल्यानंतर मग एक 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 असं सोडून दिलेलं. काव्याची पण मला यावेळेला मदत झालेली, नव्हतं तिला अगोदर जमत, कारण थोडंसं पातळ आहे त्याच्यामुळे मागून मागून मग करून घेतले तिने पण, म्हणजे यायला लागले तिला पण करताना. तर बघा इथं मग मी तेल तापलं आहे का ना बघत होतो, तर झालं आहे तापलं इतक्यात मग सोडून घेतले मी. म्हणजे चार चार पाच पाच असे बाईट्स, म्हणजे राऊंड शेप, काय याला नाव देऊ, म्हणजे रव्याचे काय तुम्ही नाव द्याच, पण मा मी पण आता ही पहिल्यांदाच रेसिपी ट्राय केलेली, त्याच्यामुळं मला पण इतकं काही सांगता नाही येणार, पण मस्त लागत होते आणि मुलांना पण दोन्ही पण आवडली. तर बघा इथे व्यवस्थित हलक्या हलक्या हातांनीच मी गोल गोल फिरवून ते तेलात सोडून दिलेला आणि मला असं वाटत होतं की फुटतात की काय, पण नाही, त्यातल्या त्यात बरोबर होत होते ते. आणि बघा इथे मी झाऱ्याने पण म्हणजे उलटवून बघत होते मी परतवून, तर हां बरोबर झाले असं म्हणतो तुम्ही चेहऱ्यावरून पण समजलंच असेल माझ्या, बरोबर होत होते. तर बघा मग हे चार सोडलेले ना, मग त्यानंतर मला बरोबर वाटलेलं की हां आता तेलामध्ये पसरणार नाही हा रव्याचा जो मिश्रण आहे तो. मग मी पटपट असं सर्व सोडून दिलं आणि मग झाला बाबा काव्यासंचा हा एक म्हणजे नवीन रेसिपी झाली ही काव्यांना द्यायला स्कूलमध्ये. कधीतरी हप्त्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी मी हे देऊ शकते आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना देऊ शकता ही. आणि म्हणजे काहीच बघा ना, रव्यापासूनच आहे आणि टोमॅटो सॉससोबत किंवा तुमच्या मुलांना कुठली म्हणजे काय चटणी वगैरे आवडत असेल त्याच्यासोबत, मी तर दोन्ही मुलांना टोमॅटो केचपसोबतच दिलेली ही हे जे बाईट्स आहेत ते, आणि मस्तच लागत होते. तसे पण मस्त लागतात, तसं पण आपण त्याच्यात मिरची मीठ वगैरे सर्व टाकलेलं होतं, त्याच्यामुळे फक्त मुलांना अजून चांगली टेस्ट येण्यासाठी मग मी त्याच्यात टोमॅटो केचप दिलेला. तर बघा आता पण तुम्ही बघतच असाल, म्हणजे माझ्या असंच मनात आलेलं आहे की थोडं अजून थंड झाल्यावर तरी मेंदूवडा टाईप शेप येईल, तर मग मी तेच करून बघत होते, पण नाही, आपला राऊंड शेपच ठीक आहे म्हणून मग काव्या पण बोलायला लागली की मम्मा कर असंच राऊंड शेपमध्ये, मग करून घेतले मी बघा. आणि कलर पण जास्त नाही, एकदम म्हणजे असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच फ्राय करून घेतले, कारण कसं मग त्याच्यात तेल अजून गरम असतं ना, त्याच्यात मग अजून थोडंसं ब्राऊन होण्यापेक्षा असेच मी हे केलेलं आहे. आणि बऱ्यापैकी शिजलेलं, कारण की आपण अगोदर पण तो उकडवूनच घेतलेला होता रवा. आणि झाले बाबा एकदाचे बनवून. बघाच तुम्ही, मी तुम्हाला याची म्हणजे टेक्स्चर पण दाखवते आणि आवाज पण बघा किती छान, म्हणजे बाहेरून क्रंची आणि आतून एकदम मऊ मऊ अशी म्हणजे मस्तच लागत होते हे. तर बघा तुम्ही म्हणजे बघितलाच असेल किती छान म्हणजे असं टेक्स्चर पण होता आणि म्हणजे मस्तच वाटत होता. जर तुम्हाला पण जर मुलांना टिफिनमध्ये नको द्यायचं असले ना की तर पण सकाळ संध्याकाळी चहाच्या वेळेला किंवा जर सुट्टी असेल किंवा सकाळी ब्रेकफास्टमध्ये हे तुम्ही देऊच शकता. तर बघा मी मग टोमॅटो सॉससोबत दोन्ही मुलांना हे दिलेलं. हा काव्याचा टिफिन होता. मी पहिल्यांदा तिचं तिची म्हणजे तिचं शाळेची वेळ होऊन चाललेली ना, म्हणून मग तिला मी हे पहिल्यांदा भरून दिला तिचा तिचा. आणि मग त्यानंतर जियांशचा पण टिफिन वगैरे भरून त्याला स्कूलमध्ये पाठवल्यानंतर यावेळेला माझी सर्व कामं आवरलेली.
आणि मग फायनली मला आज मी वेळ मिळालेला आहे ब्लाऊज स्टिच करायला. मला आहे ना म्हणजे जशी हा का जियांशच्या शाळेचा टायमिंग चेंज झाला आहे ना, त्याच्यामुळे मला आता हवं तसं पहिल्यासारखी म्हणजे व्यवस्थित मशीनवरची कामं ही ब्लाउजांची कामं पण करायला इतका काही वेळच नाही मिळत. पण माझं आता असतं की जियांश जास्त करून मला तर वाटतं सव्वा अकरा साडे अकरापर्यंत जातो स्कूलमध्ये, तोपर्यंत मग माझा असं असतं की सकाळपासूनची जी कामं असतात ना ती सगळी माझी साडे अकरापर्यंत आवरून व्हायला पाहिजे, जस जास्तीत जास्त बारा वाजेपर्यंत. नाहीतर नंतर मग मला ही बाकीची माझी जी महत्त्वाची आहेत ना कामं ही करता येतील. महत्त्वाची नाही बोलता येणार, म्हणजे ती पण महत्त्वाची आहेत, पण ही पण म्हणजे दिवसभरातून काहीतरी काम केल्यासारखं, वेगळं काम केल्यासारखं वाटतं हे जर ब्लाऊज शिवला ना मी, किंवा थोडंसं तरी हा मशीनचा काम केला ना की मग मला असं वाटतं की हां आज माझ्याकडून दिवसभरातून काहीतरी काम झालं आहे असं मला वाटतं आहे. तर बघा इथे मग मी बसलेली ब्लाऊज शिवायला. ही दोन ब्लाऊज सेम म्हणजे एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते आणि सिम्पलच होती आपली राऊंड नेक आणि लाँग स्लीव्ह अशी कोपरापर्यंत कटिंग वगैरे करून घेतली आणि लगेचच मग स्टिच करून घेतलेले. बघा मी ही मी आहे ना ही मशीनची जास्त करून काम आहे ना स्टिचिंग, तर तुम्ही कधी पण बघत असालच, म्हणजे प्रत्येक कुठल्याही ब्लॉगमध्ये मी बेडरूममध्येच मशीनवर ही ब्लाऊज वगैरे शिवत असते. पण आज कसा म्हणजे मी एकटीच घरात पण होते आणि मग बाहेर इकडे कोणी आला ना मशीनच्या आवाजमध्ये तर मला काही इतकं काही समजूनच येत नाही कोणी आवाज वगैरे दिला तर. मग मी बाहेर हॉलमध्येच मशीन घेऊन आलेली आणि मग म्हटलं इथंच शिवून घेईन, म्हणजे कसा कोणी आलं तरी पण म्हणजे लगेचच मला लक्ष देता येईल. माझं बऱ्याचदा असं होतं की रूममध्ये आहे ना फॅन वगैरे चालू असला आणि मग मशीनवरचं मशीनचा पण आवाज, त्याच्यामुळे मग बाहेर आहे ना कोणी आला येऊन गेला तरी मला पत्ता नाही लागत. आणि यावेळेला ना आई बाबा वगैरे मल्यावर आणि सर्व ज्याच्या त्याच्या कामालाच गेलेली आणि दोन्ही मुलं पण शाळेत गेलेली, त्याच्यामुळे मग मग हॉलमध्येच माझं हे काम चालू होतं. आणि दुसरीकडे मला तर वाटतं मी गॅसवर एकीकडे जेवण पण बनवत ठेवलेलं दुपारचं. दुपारचं जेवण तरी किती लवकर बनवून बनवीन. मग एकीकडं मला तर वाटतं मी जेवणच गॅसवर ठेवलेलं, म्हणून मी हॉलमध्ये मशीन घेऊन आलेली, जेणेकरून मग तिथल्या तिथं मला लगेच जाता येईल. आणि रूममध्ये एकदा बसले की मग माझं जेवणाचं पण कधी कधी विसरून जाते मी की माझं गॅसवर काहीतरी आहे असो. तर बघा इथे एकीकडं माझं जेवण आणि दुसरीकडे ही शिवणकाम माझं चालू होता. झालं बाबा एकदाचं, म्हणजे आता दररोज असं ठरवलं की हे हीच वेळ माझ्यासाठी म्हणजे हे काम करण्यासाठी योग्य आहे असो. तर बघा एकदाचा वेळ काढून मी ही ब्लाऊज शिवून घेतली. बघा हा रेड कलरचा ब्लाऊज आहे ना तो मेजरमेंटसाठी आलेला, सेम असाच ब्लाऊज शिवून हवा होता, म्हणजे प्रिन्स कट, हा मागचा हा मागचा गळा असा सेम सिम्पल राऊंड नेक आणि कोपरापर्यंतची स्लीव्ज होती याची. आणि ही दोन ब्लाऊज होती, तर ही दोन ब्लाऊज मी शिवून घेतली. आणि कशी वाटली तुम्हाला माझी माझा आजचा व्हिडिओ आणि रेसिपी मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि बघा तुम्ही पण एकदा या पद्धतीने रेसिपी ट्राय करून आवडेल, तुम्हाला पण आवडेल आणि तुमच्या मुलांना पण आवडेल. आणि काहीतरी वेगळं खाल्ल्याचा आणि त्यात पण पोट पण भरतं आणि हेल्दी पण आहे. बाहेरचं खाण्यापेक्षा तरी माझ्या मते चांगलंच आहे असो. तर चला आत्ताचा हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.